नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी लोकसत्ताचा संपादकीय वाचलं आणि मन अगदी सुन्न होऊन गेलं. खरोखर बीडची काय दारुण अवस्था झालेली आहे हे जेवढं वर्तमानपत्रामध्ये वाचून कळालं तेवढी अवस्था इथे खरोखर झालेली आहे का? आजची सामाजिक आणि राजकीय परिस्थिती पाहता असा विचार करणं लोकसत्तासाठी गैर नाही आहे. आणि त्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा खुशाल मागावा, देवेंद्र फडणवीसांकडे त्यांच्या हकालपट्टीची मागणी करावी, अजित पवारांना त्यांना बाहेर काढा असं सांगावं, हा त्यांना त्यांचं वैचारिक स्वातंत्र्य आहे, तो त्यांना अधिकार आहे. धनंजय मुंडेंना गणंग म्हणा, मुखंड म्हणा, अजित दादांची मौलिक अपरिहार्यता म्हणा, काय म्हणायचंय, कोणती विशेषण वापरायची, हा पूर्णपणे लोकसत्ताचा तो मौलिक अधिकार आहे, वैचारिक अधिकार आहे. त्यामध्ये आम्ही नाक खुपसण्याची काही एक गरज नाही, बीडकरांनी तर अजिबातच नाही. परंतु ज्यावेळी लोकसत्ता धनंजय मुंडे सोडून गोपीनाथ मुंडेंवरती खाली येत आहेत, हे मात्र कुठेतरी अवाजवी, विनाकारण आणि हा एकंदरीतरित्या पूर्वग्रह दूषित असलेला हा दृष्टिकोन वाटतोय. बीडचं बिहारीकरण होत आहे आणि बिहारच्या दिशेनं लोटण्याचं जे श्रेय निसंशय जातं ते Gopinath Munde यांना जातं असं लोकसत्ता सांगताय. आणि Gopinath Munde म्हणजे की ते जाती जमातीची गुंडपुंड व्यवस्था चालवणारा नेता म्हणून सांगितलं जात आहे. आणि एवढ्यावरच नाही तर गोपीनाथ मुंडेंकडे महाराष्ट्राचा विकासाचा व्यापक दृष्टिकोन, जात सोडून दृष्टिकोन नव्हता असंही त्यांच्या बाबतीमध्ये चिखलफेक केली गेली आहे. आणि वाल्मिकींचे वाल्या होत आहे, होणं चालू आहे असं जे म्हटलं जात आहे, म्हणजे खरोखर हे काही गरजेचं होतं का? धनंजय मुंडेंवरती धनंजय मुंडेंचे कर्म असतील ते काय असतील नसतील हा न्यायव्यवस्थेचा तपास यंत्रणेचा तो भाग आहे, यामध्ये आपण जास्तीचं भाष्य करण्याची गरज नाही आहे. पण एक मात्र ठामपणे म्हणू शकतो की खरोखर Gopinath Munde यांनी बीडला बिहारच्या दिशेनं लोटलेलं आहे काय?
आणि Gopinath Munde जाती जमातीची गुंडपुंड व्यवस्था चालवणारे नेते होते का? आणि एवढ्यावरच नाही तर ते की गोपीनाथ मुंडेंच्या सुरुवातीच्या काळामध्ये जी थोडीफार विधायकता होती तिचा लवलेशही नसलेले Dhananjay Munde आपल्या काकांच्या नको त्या मार्गानं भरधाव धावत सुटलेले आहेत. हे जे विधान आहे हे खरोखर योग्य आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. आणि वाल्मिकींचा वाल्या होतोय, वाल्मिकींचं वाल्या होणं चालू आहे, हे म्हणजे मागास जातीवर लावलेलं लोकसत्तानं लांछन नाही का? आणि जी काही धन दांडगेगिरी आहे आणि विवाह बाह्य संबंध आहेत याच्याशी गोपीनाथ मुंडेंचं नातं जोडून लोकसत्ताला नेमकं काय साध्य करायचं आहे? आजची खरोखर जर बीडची एवढी भयावह अवस्था आहे तर एक दैनिक म्हणून, एक चौथा स्तंभ म्हणून, लोकशाहीचा चौथा स्तंभ जर असेल तर त्यानं या परिस्थितीमध्ये कशी सुधारणा करावी, न्याय कसा मिळावा, देशमुख कुटुंबियांना कसं आश्वासन आश्वासक न्याय कसा मिळेल हे पाहावं. परंतु ते पाहत असताना बीड जिल्ह्यातील जन्माला आलेला, मागास जातीमध्ये जन्माला आलेला एक लोकनेता, त्याच्यावरती लांछन लावणं, त्यांच्यावरती चिखलफेक करणं लोकसत्ताला निश्चितच शोभादायी ठरलेलं नाही. आणि लोकसत्ता हा एक निष्पक्ष आणि त्याच्या प्रतिमेला, जी लोकसत्ताची जी प्रतिमा आहे त्याला हे कृत्य म्हणजे तडा देणारा आहे असं निश्चितपणे ठामपणे म्हणता येत आहे. मित्र हो, मागास जातीमध्ये जन्माला येणं खरोखर पाप आहे का? आणि वाल्मिकींचं वाल्या होतोय असं जे म्हटलं जात आहे, वाल्मिकी हा शब्द लोकसत्तामध्ये जो आलाय ना तर तो मागास जातीसाठी आलेला आहे. मागास जातीचा एक नेता स्वतःच प्रस्थापितांमध्ये एक स्थान, विलक्षण असं स्थान निर्माण करतोय आणि जाती जमातीची पुंड व्यवस्था चालवतोय, असा जो त्यांच्यावर आरोप लोकसत्ताकडनं केला गेलाय तो हा अनाठाई, अवेळी आणि चुकीचा नाही काय? आणि जे धनंजय मुंडेंचे म्हणजे धनंजय मुंडेंच्या जी धनदांडगेगिरी आहे, जी म्हणजे राजकारणातून सत्ता आणि सत्तेतून राजकारण टिकवण्याचा जो परळी बीड पॅटर्न म्हणून त्याचं वर्णन केलेलं आहे, तो आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राज जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये नाही काय, तो प्रत्येक ठिकाणी आहे.
म्हणजे हा जर एका ठिकाणी न्याय लागत असेल तो इतर ठिकाणी लागला पाहिजे. आणि लोकसत्तानी या संदर्भात बोललेलं खरंच कौतुकास्पद आहे. त्यांनी नारायण राणेंची कंपनी, नारायण राणेंचे कुटुंब असेल, जे भाजपचे नवीन जे प्रदेशाध्यक्ष होऊ घातलेले आहेत ते चव्हाण असतील किंवा ते आणखी अजितदादा पवारांची पूर्ण राष्ट्रवादी असेल, ह्या सर्वांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. सत्तेतून राजकारण आणि राजकारणातून म्हणजे सत्ता, संपत्ती, राजकारण हे दुष्टचक्र यांनी कसं निर्माण केलंय आणि त्याला परळी बीडचा पॅटर्न म्हणून सांगितलं गेलंय. हा महाराष्ट्राचा पॅटर्न म्हटलं असतं तर वाव चुकीचं ठरलं असतं का? हा बीड आणि परळीचा पॅटर्न मानण्यापेक्षा राज्याच्या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्राचा पॅटर्न आहे, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढण्याचा नक्कीच अधिकार आहे, तो त्यांनी काढावं ठेवावं हा त्यांच्या व्यक्तिगत सरकारचा भाग आहे. परंतु जे काही Dhananjay Munde आपल्या काकांच्या नको त्या मार्गाने धावत सुटले असं जे लोकसत्ता म्हटलंय आणि यासाठी त्यांचे विवाह बाह्य संबंधातून निर्माण झालेली संतती आणि त्यांची धनदांडगेगिरी ही स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंची परंपरा Dhananjay Munde चालवतायत असं लोकसत्ता म्हणताय. हे खरोखर लोकसत्तानं खरंच विवेक ठेवणं, त्यांचं डोकं थोडंसं ठिकाणावर ठेवणं गरजेचं नाही का? जाती जमातीमध्ये दुही पसरलेली जात असताना मागास जातीमध्ये जन्माला आलेला एक नेता मागास जातीला मुख्य प्रवाहात आणून सोडत असेल तर त्याला जातीपातीची, जाती जमातीची पुंड व्यवस्था, गुंडपुंड व्यवस्था चालवणारा नेता धनंजय मुंडेंना खुशाल म्हणा, पण गोपीनाथ मुंडेंना ही विशेषणं वापरायची लोकसत्ताला मुळीच आवश्यकता नव्हती आणि त्यांनी ती का वापरली असावी? का धनंजय मुंडेच्या आडून जे वाल्मिकींचं वाल्या होतोय असं जे दाखवलं जातंय ते म्हणजे ज्या काही मागास जाती जमाती आहेत त्यांचा वाल्या होतोय, म्हणजे या ज्या काही छोट्या छोट्या जमाती आहेत, जाती जमाती आहेत, त्या गुंड पुंड वृत्तीच्या आहेत आणि त्यांची त्या पद्धतीनं वाटचाल चालू आहे असं लोकसत्ताला सांगायचं आहे. म्हणजे खरोखर हे अतिशय बीडसाठी, महाराष्ट्रासाठी आणि मागास जाती जमातीसाठी अत्यंत खेदाची बाब आहे. हे लोकसत्ताचं संपादकीय अनाठाई चुकीचं आणि ज्यावेळी समाजामध्ये आग लागलेली असताना, जाती जातीमध्ये भांडणं, जाती जातीमध्ये दुही पसरलेली असताना अशा वेळी त्यांना एकोपा साधावा, त्यांना प्रत्येकाला एक आश्वासक न्यायाची राज्य म्हणजे राज्यघटनेची कायद्याचं राज्य आहे, प्रशासन इथं ताठ करण्याचं आहे, ते मान मोडलेलं नाही असं दाखवण्याची गरज असताना आणि हे जे काही अनाठाई स्वर्गीय Gopinath Munde यांच्यावर जी चिखलफेक केलेली आहे ती मात्र खरोखर अतिशय निंदाजनक, निंदास्पद अशीच आहे. आपल्याला काय वाटतं, आपलं काय मत आहे यावर? खरोखर गोपीनाथ मुंडेंचं जे काही बदनामी आज लोकसत्तांनी केली आहे आणि तीही धनंजय मुंडेंच्या आडून केलेली आहे, या संदर्भात आपली काय मतं आहेत निश्चित कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.